ठाण्यात पतीकडून महिलेसह दोन चिमुकल्यांची हत्या. ठाण्यात ट्रिपल मर्डर केस. एका महिलेसह तिच्या दोन चिमुकल्यांची निर्घृण हत्या केल्याचा भीषण प्रकार ठाण्यातील कासारवडवली साईनाथ नगर येथे उघडकीस आला आहे. भावना अमित बागडी असे मातेचे नाव आहे, तर खुशी अमित बागडी आणि अंकुश अमित बागडी अशा मृत मुलांची नावं आहेत. मृत भावना हिच्या पतीनेच अमित यानेच क्रिकेटच्या बॅटने तिघांची हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेचे संपूर्ण परिसरामध्ये हाहाकार उडाला आहे. अप्पर पोलीस आयुक्त महेश पाटील आणि DCP Amarsingh Jadhav सह कासारवडवली पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची पाहणी केली. आरोपीने सध्या पळ काढला असून कासारवडवली पोलीस स्थानक आरोपीच्या शोधावर आहे. यापुढील तपास कासारवडवली पोलीस स्थानकाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याविषयीची पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी अधिक माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
आज सकाळी 7 ते 11च्या दरम्यान जयवंत शिंदे चाळ, कासारवडवली गावामध्ये मयत भावना बागडी आणि तिची दोन लहान मुले, एक खुशी आणि अंकुश यांचा खून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये संशयित आरोपी अमित बागडी हा मयत महिला हिचा नवरा असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. प्राथमिक तपासानुसार पती पत्नीमधील वाद असं कारण असू शकतं. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. त्यामध्ये क्रिकेटची लाकडी बॅट वापरण्यात आलेली.